म्हैसूर पाक, आहा, म्हैसूर पाक म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. म्हैसूर पाक सगळ्यांनाच खायला प्रचंड आवडतो, पण तो बनवायचा कसा हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडतो. कारण म्हैसूर पाक बनवायचा म्हटलं की खूप टेन्शन येतं. तो कधी जास्त सॉफ्ट बनतो, नाहीतर त्याला जाळी पडत नाही, त्यामुळे ते आपण बनवतच नाही. म्हणूनच आज मी अगदी सोप्या पद्धतीने कमीत कमी साहित्यात अगदी जो दुकानात मिळतो किंवा बेकरीमध्ये मिळतो ना, अगदी तसा म्हैसूर पाक कसा बनवायचा याची सिक्रेट टिप्स घेऊन आले. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर म्हैसूर पाक बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटी बेसन घेऊया. तर वजनी प्रमाण हे शंभर ते एकशे वीस ग्रॅम इतकं बेसन आहे. त्याचबरोबर दोन चमचे मैदा. तर हे आपण दोन्हीही चाळणीमध्ये चाळून घेऊया. यामुळे जेव्हा आपण बॅटर बनवू तेव्हा त्याच्या गाठी होणार नाहीत आणि बेसनही स्वच्छ होईल. तर इथे मी बेसन आणि मैदा स्वच्छ चाळून घेतला आहे. आता आपण यामध्ये घालूया अगदी चिमूटभर हळद, यामुळे म्हैसूर पाकला कलर छान येतो. त्याचबरोबर आपल्याला इथे दोन चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे आणि हे आपण सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घेऊ, नाहीतर हाताला भाजू शकतं. तर इथे मी चमच्याने एकदा मिक्स करून घेतले. आता हे हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं तूप बेसनाला चांगलं चोळून घ्यायचं. तर इथे हे तयार आहे. आता आपण बेसन बाजूला ठेवू. तर एका पातेल्यामध्ये आपण तीन वाट्या तेल घेणार आहोत. ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने आपल्याला तेल घ्यायचं आहे. तुम्ही या जागी तूपही वापरू शकता किंवा तेल आणि तूप मिक्स करूनही वापरू शकता. तर आता हे कडकडीत गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवूया. तर इकडे तेल गरम होतं आहे तोपर्यंत आपण म्हैसूर पाकचा पाक बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका कढईमध्ये आपण दीड वाटी साखर घालूया. तर वजनी प्रमाण म्हटलं तर तीनशे पंचवीस ग्रॅम इतकी ही साखर आहे. आता त्याच वाटीने आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. साखर बुडेल इतकंच आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आता हे मीडियम टू हाय फ्लेमवर याला चांगली उकळी येऊ द्यायची. तर पाक आपल्याला पक्का पाक करायचा आहे. पक्का पाक म्हणजे अगदी कच्चा पाक असतो ना, तो जसा हलकासा तुटतो मध्ये, तसं नाही, एकसारखी याची तार झाली पाहिजे. तर मी तुम्हाला पुढे दाखवते. तर एक ते दीड मिनटं उकळी आल्यानंतर मी हे शिजवून घेतले. तर आता आपण पाक चेक करू.
तर इथे मी एका प्लेटवरती याचा थेंब टाकते. हा जो थेंब आहे थोडका हलकासा पसरतोय आणि बोटानेही मी तुम्हाला दाखवते. ती ही जी तार आहे ती तुटते मध्ये, याचा अर्थ पाक तयार झालेला नाही. आणखी एक अर्धा मिनटं आपण हे शिजवून घेऊ आणि त्यानंतर आपण चेक करूया. तर थेंब अगदी एका जागी पडतोय आणि तारही मी तुम्हाला दाखवते. तर थंड झाल्यावरतीच आपण हे पाक चेक करायचा आहे. तर हे बघा, अगदी एकसारखी तार बनते, अजिबात तुटत नाही, याचा अर्थ पाक तयार आहे. तर आता यामध्ये आपण बेसन घालूया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आपल्याला आणि हे विस्करने चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, फेटून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या अजिबात झाल्या नाही पाहिजेत. आणि हे मंद गॅसवरती एक एकाद मिनिट आपल्याला हे असंच शिजवून घ्यायचं, जेणेकरून बेसनचा जो कच्चापण आहे तो निघून जाईल. तर इथे मी बघू शकता तुम्ही अगदी एकसारखं याचं बॅटर तयार आहे, अजिबात गुठळ्या नाहीत. तर आता जे आपण तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं ते अगदी कडकडीत गरम झालं की यामध्ये पळीने असं थोडं थोडंसं घालणार आहोत. याचा पूर्णपणे झाग कमी झाला तर आणखीन आपण यामध्ये तेल घालूया. ही प्रोसेस आपल्याला एक नऊ ते दहा मिनटं करायचे. तेल तेलाचा जो गॅस आहे तोही अगदी मंद गॅस करायचा आणि अगदी थोडं थोडंसं आपल्याला सारखं यामध्ये तेल सोडायचं आणि हे विस्करने हलवून घ्यायचं. तर यामुळे तुम्ही बघू शकता याला जाळी पडते म्हैसूर पाकला. तर तुम्ही बघू शकता आपण जेव्हा पाकामध्ये बेसन टाकलं तेव्हा बेसन किती होतं आणि आपण जेव्हा तेल यामध्ये टाकतोय तेव्हा त्याच्या दुप्पट इथे बेसन झालेलं आहे. तर इथे तेल जे आहे ते पूर्णपणे वेगळं झालेलं आहे आणि हे आपलं म्हैसूर पाकचं जे मिश्रण आहे ते तयार आहे. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये ओतून घेऊ. तर माझ्याकडे चौकोनी भांडं नव्हतं त्यामुळे मी इथे गोल केकचा टीन घेतला आहे आणि यामध्ये मी हे मिश्रण टाकते. तर मिश्रण टाकताना ज्यामध्ये आपण मिश्रण टाकणार आहोत ते एका ताटामध्येच ठेवायचं. कधी कधी याच्यातून तेलही बाहेर येऊ शकतं. तर आता हे उलताने प्रेस करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता याचं जे तेल आहे पूर्णपणे वेगळं झालं आहे आणि हे आपण तेल जे आहे एका भांड्यामध्ये ओतून काढू.
तर म्हैसूर पाक बनवताना इथे आपण तीन वाट्या तेल वापरलेलं, त्यातलं एक वाटी तेल आपल्याला परत मिळालेलं आहे. हे तेल आपण भाजीसाठी किंवा चपाती बनवण्यासाठीही वापरू शकतो. म्हणूनच फक्त तेल किंवा फक्त तूपच म्हैसूर पाक बनवताना वापरा, मिक्स करून वापरू नका, नाहीतर ते आपल्याला उपयोग करता येणार नाही. तर हे आपण एका भांड्याने असं वरून पसरवून घेऊया आणि हलकंसं गरम असतानाच आपण याच्या चिरा करून घेणार आहोत, सॉरी चिरा पाडून घेणार आहोत. तर इथे मी म्हैसूर पाकला चिरा पाडून घेतल्यात. तर एक पाच ते सात मिनटं आपण असंच ठेवणार आहोत आणि त्यानंतर कडेने याला चाकूने सैल करून घेऊया आणि यावरती असं प्लेट झाकून उलटं करून आपण यामध्ये म्हैसूर पाक बाजूला काढून घेऊया. तर आता आपण म्हैसूर पाक कट करून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी म्हैसूर पाकची साईज हवी तेवढे लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता. तर इथे आपला जाळीदार म्हैसूर पाक तयार आहे. तर या दिवाळीमध्ये हा म्हैसूर पाक तुम्ही नक्की बनवा आणि पाहुण्यांना घरातल्यांना खायला द्या. सगळेच तुमच्यावर खुश होतील, त्यांना कळणारही नाही की हा म्हैसूर पाक तुम्ही बाहेरून आणलाय की घरी बनवलाय. अगदी सोप्यातल्या सोपी पद्धत घेऊन मी तुम्हाला हा म्हैसूर पाक कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे आणि वजनी आणि वाटीप्रमाण सांगितल्यामुळे तुम्हाला अगदी सोपं जाणार आहे बनवण्यासाठी. तर तुम्ही याची जाळी बघू शकता, अगदी बाजारात मिळतो तसा म्हैसूर पाक आहे. तर आजचा माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीसाठी लंबोदर Kitchenला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.